News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
सराईत गुन्हेगारांनी कोयत्याचा धाक दाखवून डिलेव्हरी बॉयला लुटले. सराईत गुन्हेगारांनी कोयत्याचा धाक दाखवून डिलेव्हरी बॉयला मारहाण करून त्यांच्या खिशातील मोबाईल व रोकड चोरून नेली. त्यानंतर जुन्या भांडणाच्या कारणावरून ज्येष्ठ नागरिकाला लाकडी दांड्यानं मारहाण करून जखमी करून दहशत पसरवली आहे. काळेपडळ पोलिसांनी दोन गुन्हे दाखल करून एका सराईत गुन्हेगाराला अटक केली आहे. नोमान आरिफ सय्यद, वयवर्ष 20, राहणार हडपसर असं अटक केलेल्याचं नाव आहे. नोमान हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी सहा गुन्हे दाखल आहेत. त्याचा साथीदार शाहरुख उर्फ हट्टी हा पसार झाला असून पोलिसांनी एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलेला आहे. याबाबत उमर शकील शेख, वयवर्ष 21, राहणार मोहम्मदवाडी यांनी काळेपडळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ही घटना सय्यदनगर इथं 14 मार्च रोजी मध्यरात्री 1 वाजेच्या सुमारास घडली. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी हे झेप्टो ॲपवरून स्वीकारलेली आईस्क्रीमची डिलिव्हरी देण्याकरता मोटरसायकलवरून जात होते. त्यावेळी मागाहून तिघेजण आले. त्यांनी त्यांची गाडी अडवून धारदार शस्त्राचा धाक दाखवून फिर्यादी यांच्या खिशातील मोबाईल व 630 रुपये जबरदस्तीनं काढून घेऊ लागले. फिर्यादी यांनी विरोध केल्यावर त्यांच्यावर कोयत्याने वार केला. तो त्यांच्या कानाला लागून ते जखमी झाले. या अगोदर सय्यदनगरमध्येच या गुंडांनी हैदोस घातला होता. याबाबत शब्बीर सज्जू सय्यद, वयवर्ष 61, राहणार सय्यदनगर हडपसर यांनी काळेपडळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. जुन्या भांडणाच्या कारणावरून 12 मार्च रोजी रात्री 1 वाजेच्या सुमारास नोमान, शाहरुख व त्यांच्या साथीदारानं जोरजोरात आरडाओरडा करून लाकडी दांडक्यानं फिर्यादी यांना जखमी केले. त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे तपास करत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.